अखेर वामन म्हात्रे यांच्या पाठपुराव्याला यश. बदलापुरात शिवसेनाची आणखीन एक वचनपूर्ती. बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हटलं जातं. मुंबईकरांची पहिली पसंत आता बदलापूर शहराला मिळत असून बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतानाच दिसून येते. बदलापूर पश्चिम बॅरेज रोड ते पूर्वेला जाणाऱ्या पादचारी पुलाच्या कामासाठी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आले असूनच लवकरच तो पादचारी पूल नागरिकांच्या सेवेसाठी खुला होणार आहे. रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग करताना अनेक नागरिकांना आपला नाहक जीव गमवावा लागत होता. याच गोष्टीला लक्षात घेत रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्यासोबत भेट घेऊन या पादचारी पुलाच्या उभारणीसाठी वामन म्हात्रे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला होता आणि अखेर या पादचारी पुलाचे लवकरच जनतेसाठी अनावरण होणार असून नागरिकांमध्ये एकच जल्लोष पाहायला मिळतोय. आज वामन म्हात्रे यांनी या पुलाची पाहणी केली असून येत्या 5 ते 6 दिवसात हा पूल जनतेसाठी खुला होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.